प्रती जनतेचा असणारा आपुलकी आणि आदर यामुळे मिळतोय. तसं शिवसेनेला देखील उद्धव ठाकरे साहेबांच्यामुळं असणारी आपुलकी, प्रेम याच्यामुळे मिळतोय, काँग्रेसलाही मिळतोय आणि त्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या याच्यात हा पाठिंबा हा अधिक वाढेल.
सर, राष्ट्रवादीचे आमदार येणाऱ्या विधानसभेत.
आत्तापर्यंत लोकांना असं वाटत होतं की मोदींचा पराभव होणं शक्य नाही, भारतीय जनता पक्षाची मतं कमी होणं शक्य नाही, पण यावेळी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं दाखवून दिलं. मी याचं श्रेय जनतेला देतो की त्यांनी जनतेनं सर्वांनाच व्यवस्थितपणाने जागा दाखवली.
सर, एकूण राष्ट्रवादी म्हणून दलित आणि मुस्लिम याची उमेदवार म्हणून संख्या वाढ तुम्हाला विधानसभामध्ये पूर्वीच्या आणि आत्ताच्या तुलनेमध्ये असं तुम्हाला असं काही?
आम्ही अजून उमेदवारांच्या व्यक्ती केंद्रित उमेदवारांच्या चर्चा केलेल्या नाही आहेत, त्यामुळं कोणत्या जागा मिळत आहेत त्यावर त्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत.
महिलांना आणि तरुणांना काय संधी देणार आहे?
तरुणांना, महिलांना चांगली संधी मिळेल आणि आपण मगाशी ज्याचा प्रश्न विचारला त्याही घटकांना जास्तीत जास्त संधी देणार आहोत, पण आज त्याच्यावर भाष्य करता येत नाही कारण आमचं जागा वाटप झालेलं नाही.
सांगलीतला तिढा मिटेल का या विधानसभेच्या?
सांगलीत कोणताही तिढा नाही आहे, अतिशय चांगलं चाललेलं आहे आणि एक शो पूर्ण झालेला आहे, आता दुसऱ्या शोसाठी आम्ही सगळे एकत्रितपणाने काम करतोय.
सर, छत्रपती विधानसभेत
विधानसभा ना, हो ना, आमचा राजकीय पक्ष आहे, ते आम्ही उमेदवार असतातच आमच्या या जिल्ह्यात, औरंगाबाद शहरात शहरामध्ये जागा वाटप झाल्यावर सांगू आम्ही.
जागा देणार का?
आमची आग्रह आहे, पण ते विनाकारण आमच्या महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण करणारं कोणतंही बा वाक्य मी उच्चारणार नाही.
हे लोकसभेमध्ये.
हिट अँड रन प्रकरण झाल्याच्या नंतर पुण्यामध्ये आता ड्रग्ज प्रकरण गाजतंय. ड्रग्जचे धागेदोरे हे मोठमोठे अ, लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत, मात्र हे थांबायला तयार नाहीत. केंद्रबिंदू पुणे होत चाललंय, त्याकडे गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं.
सगळ्या महाराष्ट्राला ड्रगचा विळखा बसलेला आहे. महाराष्ट्रातल्या तरुणाईपर्यंत सहजगत्या ड्रग पोचवणाऱ्या गँग्स आणि त्यांना सपोर्ट करणारं गृह खात्यातले पोलीस हे एक मोठं नेक्सस तयार झालेलं आहे. अनेक पानपट्टीवर देखील ड्रग उपलब्ध होतात असं मला अनेक कार्यकर्ते आणि लोक सांगतात की असे प्रकार चाललेले आहेत आणि लहान वयातच ड्रग चा विळखा अनेक तरुणाईला बसायला लागलेला आहे आणि पुणेमध्ये तर प्रचंड हे अनुभव यायला लागलेले आहेत आणि मला वाटतं की राज्य सरकारच्या गृह खात्याचं हे टोटल फेल्युअर आहे. महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला चांगलं वळण लावण्याऐवजी पब आणि ड्रग या दोन संस्कृतीचा विळखा बसतोय आणि गृह खातं या सगळ्यांना थांबवण्याच्याऐवजी दुर्लक्ष करून प्रोत्साहन देतं असं मला वाटतं.